रामकृष्ण हरी मंडळी, मी अंकिता तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर काल होती महाशिवरात्री आणि त्यानिमित्ताने मी माझ्या फॅमिलीसोबत निघाली महादेवाच्या मंदिरामध्ये जाण्यासाठी. आमच्या गावामध्ये रामेश्वराचे मंदिर म्हणून हे महादेवाचे मंदिर ओळखले जाते.
आता मी निघालो आहो महाशिव शिवशंभूच्या मंदिरात जायसाठी. मी आता.
तर तुम्ही बघू शकता, आम्ही आता मंदिरामध्ये पोचलेलो आहोत. इथे पोचल्याबरोबर आम्ही पूजेचं आधी थोडंफार सामान घेतलं, बेल वगैरे, आणि नंतर मग मंदिरात गेलो. तर आजचं संपूर्ण शूट हे शांभवीनं केलं, त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर आता सर्वांचं आमचं दर्शन झालेलं आहे. बाहेरसुद्धा ही एक छोटी महादेवाची पिंड आहे. इथे सुद्धा शांभवी दर्शन घेताना तुम्हाला दिसत आहे. इकडे तुम्ही बघू शकता नंदीला विष मागणं चालू आहे. त्यानंतर इकडे उसळ वाटप चालू होती. तर या दोघींना पण उसळ खायची होती म्हणून मग ह्या पण उसळ घ्यायला गेल्या तिकडे आणि आम्ही सगळ्यांनी थोडा थोडा प्रसाद घेतला. त्यानंतर आम्हाला आणखी एका मंदिरात जायचं होतं. इथे कैलास बाबाची वाडी म्हणून एक मंदिर आहे. ते पण मंदिर खूप छान आहे पाहण्यालायक. तर चला मग आता आपण जाऊया दुसऱ्या मंदिरामध्ये.
पुरे इतका मोठा आलू, इतकाच मोठा आलू मला भेटत भेटता होता.
पर्सवरच आहे तो.
शंभू बस.
तिथं टाकून
मग वगैरे बसतो.
झाडाखाली.
ऊन आहे बा. मला काढून माझा व्लॉग आहे.
आपण इथे नंतर येणार आहोत तिकडच्या मंदिरात.
मग चिट्टी एक एक तुम्हारे साथी तेरा. मी आता दुसऱ्या मंदिरात पोचला आहो.
तर आजूबाजूनी शेत आणि मधात हे मंदिर खूप छान वाटतं इथे आल्यानंतर. तर इथे तुम्हाला गर्दी दिसत आहे. तर इकडे शिवमहापुराण चालू होतं, त्याचीही गर्दी होती. आणि हे बघा इकडे मांजर दिसली आणि मुलींचं व्हिडिओ काढणं झालं चालू. तर तुम्ही इथे बघू शकता इथे एक पिंड आहे आणि पिंडीच्या बाजूने इथे एक शिवजी उभे आहे आणि बाजूनी नागोबाचं मंदिर आहे. असं हे खूप छान असं मंदिर आहे इथलं. इथे शंकर आणि पार्वतीची मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे आहे नागोबाचं मंदिर.
इथे सुद्धा शांभवीला नंदीला विश मागायची होती, बघू शकता तुम्ही. दर्शन झालं आणि आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. तर असा होता आजचा ब्लॉग. आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.
आता आम्ही घरी पोचलो आहे.